आई, मी आलेलो आहे आणि सणसणीत भूक लागलेली आहे, त्यामुळे पटकन जेवायला वाढणे. काय दिसतंय?
ये ये, मी वाटच बघत होते.
काय आहे आज? इंटरेस्टिंग काहीतरी दिसतंय.
हो, इंटरेस्टिंग तर रोजच असतो.
वा, काय काय आहे सांग जरा.
जवसाची चटणी, लसूण आणि खोबऱ्याची चटणी, कैरीची चटणी, बीट, फ्लॉवर बटाटा भाजी, चाकवत मुळा आणि ताक. अशी ताकातली भाजी आहे चाकवत आणि मुळ्याची. हे साधं मुगाचं वरण आहे, भाकरी आणि पोळी.
तर माझे मित्र म्हणतात की जेवायला यायचं आहे इकडे.
अरे वा, येऊ दे ना. मी त्यांच्या सगळ्यांसाठी अगदी सात्विक जेवण करीन, तुला देते तसं.
तुला हे करायला किती वेळ लागतो मला कळत नाही. तू स्वयंपाकघरात इतका वेळ कशाला घालवतोस? मला हा प्रश्न खूप नेहमी पडतो.
मला आवडीचा छंद आहे तो, फिरायला जाणं, उत्तम स्वयंपाक करणं.
म्हणजे थोडक्यात बाबा हे सगळ्यात लकी आहेत. तू
आणि तुम्ही नाही का 28 वर्ष माझ्या हातचंच खाल्लं ना सगळं. मग.
ठीक आहे.